सातारा माढ्याचा खासदार प्रहार ठरवणार. प्रहार सातारा बैठकीत सर्वानुमते ठराव मंजूर. सातारा येथे प्रहारचे पदाधिकारी व दिव्यांग कामगारचे बैठक संपन्न. सातारा व माढा लोकसभा मतदारसंघात प्रहार जनशक्ती पक्षाची मोठी ताकद आहे. दिव्यांगांसाठी काम करताना प्रहारने दोन्ही मतदारसंघात कार्यकर्त्यांचे मोठे जाळे निर्माण केले आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सातारा व लोकसभा मतदारसंघात प्रहारची भूमिका महत्त्वाची ठरणार असल्याचे प्रतिपादन गौरव जाधव यांनी केले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी यांची सातारा दूध संघ हॉल येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रहारचे राज्य समन्वयक व माननीय बच्चूभाऊ कडू यांचे स्वीय सहाय्यक गौरव जाधव, अरविंद पिसे, शिवाजी चव्हाण, मनोज माळी, शुभम उबाळे, विजय मोरे, नंदकुमार पवार, आनंदा पोतेकर, भानुदास दांगडे, मनोज भैया माळी, प्रवीण शिंदे, बंटीभाऊ मोरे, समीना शेख, विद्या काजी इत्यादीसह पदाधिकारी उपस्थित होते. गौरव जाधव म्हणाले, आमदार माननीय बच्चूभाऊ कडू महायुतीत आहेत. मात्र महायुतीकडून बच्चूभाऊ कडू यांना मिळणारी वागणूक आपल्याला माहिती आहे. तरी सातारा व माढा लोकसभा मतदारसंघात पक्ष आदेश देतील त्याचप्रमाणे काम करणार आहे. तरी दिव्यांग, कष्टकरी, कामगार व युवकांसाठी काम करणाऱ्या उमेदवारांच्या पाठीमागे प्रहार जनशक्ती पक्षाची ताकद उभी करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यात 1 लाखाहून अधिक दिव्यांग आहेत. हे सर्व दिव्यांग प्रहाराशी निगडीत आहेत. त्यामुळे पक्षाचे कार्यकर्ते व दिव्यांग व त्यांचे कुटुंबीय आदेशाची वाट पाहत आहेत. प्रहार जर एखाद्या उमेदवाराला निवडून आणू शकतो तर गोरगरीब जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या उमेदवाराला पाडण्याची ताकद ही प्रहारमध्ये असल्याचे गौरव जाधव म्हणाले. Shreya Chavan, SK crime news, Karad.
Lok Sabha 2024 मतदारसंघ सातारा आणि माढा यात प्रहारची भूमिका नक्कीच खास असणार आहे. माननीय बच्चू कडू साहेब हे महायुतीचा एक प्रमुख घटक असून देखील मिळणारी वागणूक आपण सगळेजण पाहत आहोतच. तरी पण आम्ही पक्षाध्यक्षाचा निर्णय अंतिम मानून जो उमेदवार दिव्यांग, कष्टकरी, शेतकरी, कामगार आणि तरुण युवकांचे प्रश्न मांडेल त्यांनाच आम्ही प्रहार जनशक्तीचा सातारा आणि माढा या लोकसभेसाठी पाठिंबा देऊ. येणारी निवडणूक ही नक्कीच प्रहारच्या माध्यमातून एक कलाटणी देणारे असणार आहे. कुणीही कुठल्याही उमेदवारांनी, कुठल्याही महायुतीचा असो किंवा आघाडीचा असो किंवा कुठलाही असो, त्यांनी प्रहारला निग्लेशन्स करण्याचं कुठलंही धोरण आखू नये. कारण आम्ही जसं निवडून आणू शकतो तसंच आम्ही तुम्हाला पाडू देखील शकतो. येणारा खासदार हा नक्कीच प्रहारच्या विचाराचा असेल, तो प्रहारच्या विचाराचाच ठरू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, अपना बिडू, अपना बिडू.
चला.